निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. Dr Ram Jawale या चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक मनपूर्वक स्वागत आहे. मित्र हो, दारू पिणाऱ्याला सांगून किंवा न सांगता सुद्धा त्याचं हे जे व्यसन आहे, ज्याच्यामुळं घर बर्बाद व्हायला, समाजमध्ये त्याची नाचक्की व्हायला, बेइज्जत व्हायला जे कारणीभूत होतं, जे अनेक दुष्परिणामांचं एक मुख्य कारण आहे, दुर्दशेचं कारण आहे, तर हे ॲडिक्शन म्हणजे हे जे व्यसन आहे हे कायमचं सोडवता येतं. हे कायमचं कशा प्रकारे सोडवता येतं, खात्रीशीरपणे त्याच्यावरचा विलाज कोणता आहे आणि ते कशा प्रकारे केला पाहिजे, त्याच्यामध्ये डॉक्टरांची भूमिका कोणती, नातेवाईकांची भूमिका कोणती, समाजाची भूमिका कोणती, याचा आपण आज विचार करूया. आता पहिली गोष्ट की दारू त्याला कायमची सोडावी असं जर आपल्याला वाटत असेल तर न सांगता जो उपाय करतो आपण तो जास्त टिकाऊ स्वरूपाचा राहत नाही. कारण कसं असतं की नंतर ती व्यक्ती पुन्हा प्यायला सुरू करू शकते, पण सांगून म्हणल्यावर कसं त्याला सगळी त्याची जाणीव असते, त्याचं मन त्याला तयार झालेलं असतं, त्याला माहीत असतं, त्यानं मनाची पण तयारी केलेली असते की आतापर्यंत जे झालं ते झालं, आता आपण सोडून देऊ, आता इथून पुढे आपल्याला व्यवस्थित करायचं आहे, इथून पुढे आता आपल्याला चांगल्या प्रकारे जगायचं आहे, चांगल्या प्रकारे वागायचं आहे, असं त्यानं ठरवलेलं असतं. त्यामुळं काय होतं, त्याच्यामुळं ते परिणाम सोडण्याचे हे टिकून राहतात. म्हणून सांगून त्याला दारू सोडणं हे आमच्या दृष्टीनं सगळ्यात चांगली पद्धत आहे. हा झाला पहिला मुद्दा. आता याच्यामध्ये फक्त त्या दारू सोडण्यासाठी कुठलं एक औषध आहे असं नाही, किंवा एकमेव औषध असं एकच पर्याय आहे असं पण नाही. ही कशी आहे, एक औषध पद्धती आहे. याला काय म्हणतात, प्रभावी उपचार पद्धती किंवा सर्वांगीण उपचार पद्धती. म्हणजे याच्यामध्ये बऱ्याच घटकांचा, मी सुरुवातीला जसं म्हणलं तसं त्या व्यक्तीचा स्वतःचा, त्याच्या जवळच्या नातेवाईकांचा, त्या तज्ज्ञ डॉक्टरांचा आणि थोडाफार समाजाचा सुद्धा, यांचा सगळ्यांचा सहभाग त्याच्यामध्ये येतो. याला म्हणतो आपण सर्वांगीण उपचार पद्धती किंवा प्रभावी उपचार पद्धती. आता एक लक्षात घेतलं पाहिजे, ह्या सर्व घटकांनी आता आपण जे चर्चा केली की हे एक मानसिक आजारासारखंच आहे आणि जशी मानसिक आजाराला एक उपचार असतो तसाच याला सुद्धा उपचार आहे. जशी मानसिक आजाराला विलाजाची गरज असते तशीच याला सुद्धा विलाजाची गरज असते. म्हणून उपचाराची गरज आहे याची आधी जाणीव झाली की मग काय होतं, त्या व्यक्तीला त्याची लाईफस्टाईल बदलण्याबद्दल आपण समजावून सांगू शकतो. जर हे सोडायचं आहे तर तुझं असं असं सहकार्य आम्हाला अपेक्षित आहे, तो आहे करायला तो एक होतात तयार.
आपण म्हणल्यावर हो नाही म्हणणार नाहीत बरेच जण, फक्त कसं पुन्हा म्हणजे ती वेळ आली त्यांची की त्या वेळेला ते सुरू करतात. तर याच्यासाठी बाकीच्यांनी जे काय करायचं आहे ते आपल्याला पाहायचंच आहे, परंतु त्याचं मत सुरुवातीला थोडंसं सोडण्याच्या बाजूनं करून घेणं, आता आपल्याला कायमची सोडायची आहे आणि जे काही दुष्परिणाम झालेले आहेत त्याची त्याला सगळ्यांनी जाणीव करून दिली पाहिजे. समाजामध्ये त्याची काय बेइज्जत होत झालेली का ते सांगितलं पाहिजे, घराची काय दुर्दशा झालेली आहे, नातेसंबंधाची काय झालेली आहे, त्याच्या स्वतःच्या प्रकृतीची काय झालेली आहे, तब्येतीवर काय दुष्परिणाम झालेले आहेत, हे सगळ्या दृष्टीनं म्हणजे तब्येतीबाबत डॉक्टरांच्याकडून किंवा बाकीच्या सगळ्या वडीलधाऱ्या माणसांकडून हे सगळी त्याला जाणीव करून दिली म्हणजे काय होत असतं की त्याला थोडंसं महत्त्व कळतं, हे सोडून दिली का पाहिजे म्हणून. हे महत्त्व कळल्याशिवाय कोणीही कोणतीही गोष्ट महत्त्व कळल्याशिवाय करतच नाही, म्हणून आधी त्याला हे महत्त्व कळून दिलं पाहिजे. एकदा कसं पहा, एक छोटी एक घटना आहे, एक गोष्ट आहे की हे पिणारी माणसं जनरली संध्याकाळी बरेच जण पितात, पिऊन खूप तुल्ल असतात, संध्याकाळी येऊन भांडणं करतात, बायकोला मारतात, असे प्रकार सगळे चालत असतात. मग त्यावेळेला कसं असतं की घरातले चिलेपिले जे असतात, एक दोन लेकरं हे दोन लपून बसलेले असतात आईला मारताना पाहून. मात्र हेच व्यक्ती जेव्हा सकाळी झोपेतून उठतात तेव्हा एकदम सज्जन माणसासारखं देवाची पूजा करणार, गंध काय लावतील न लावतील, पण सगळं हे करून लेकरांशी हसत खेळत बोलणार, असं तू माझा बंड्या, तू माझी बबी, सगळं सगळं असं बोलणार. मग असाच एक वडील अशाच प्रकारच्या अवस्थेतला रात्री फुल पिऊन हे करून सकाळी उठल्यानंतर, रात्री सगळा धिंगाणा केलेला, सकाळी उठल्यानंतर त्या मुलीला जवळ घेतला. ती लेकरू होतं 5-7 वर्षाचं, त्या लेकराला जवळ घेतलं आणि काय माझी छोनुली किती छान दिसते, किती सुंदर येतो, तुला मी मोठं करणार, डॉक्टर करणार, तू अशी होणार, तसं होणार, तुझं लग्न एवढ्या थाटामाटात आपण करणार. त्या मुलीनं सगळं ऐकून घेतलं घेतलं आणि चेहरा एवढा उदास केला. हे म्हणलं काय झालं, मी तुला सांगतोय, तुला चांगलं वाटत ना काही? नाही म्हणे पप्पा कसं आहे तुम्हाला सांगू का म्हणे की हे सगळं होणार करणार, पण तुम्ही तोपर्यंत जिवंत राहणार का? अहो तोपर्यंत तुम्ही कुठं जगताल, म्हणजे तुम्ही मरून जाणार पटकन लवकरच या दारू पिण्यामुळे, आणि तुम्ही मरून गेल्यानंतर तुम्हाला हे कसं दिसणार? त्या व्यक्तीच्या डोक्यावर एवढा परिणाम झाला, आपल्या पोटच्या लेकराने एवढ्या छोट्या आपल्याला जाणीव करून दिली आहे की जर या पद्धतीनं तुम्ही वागत राहिलात तर अशी अवस्था तुमच्यावर येऊ शकते, तुम्ही लवकरच जाल. आमचा जे विचार तुम्ही वरून दाखवताय किंवा जे मनातून आहे परंतु तुम्ही कृतीतून तो घालवताय.
सकाळी वेगळं संध्याकाळी वेगळं, हे जे तुमचं एकदम व्यक्तिमत्व बदलतंय, हे याचा दुष्परिणाम कुठपर्यंत जाऊ शकतो की तिनं सांगितलं स्पष्ट, तुम्ही माझ्या लग्नाला सुद्धा राहू शकणार नाही, कारण तुम्ही तोपर्यंत जिवंतच राहणार नाही जर या प्रकारानं तुम्ही, कारण तिनं ऐकलेलं असेल इकडून तिकडून किंवा त्याच्या जवळपासचे कोणीतरी असं झालेलं असते, पिऊन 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 लिव्हर खराब झालं, पोट एवढं फुगलं, नगाऱ्यासारखं पाणी पोटात झालं, दवाखान्यात ऍडमिट केलं, इकडं 2 महिने 4 महिने आणि ते व्यक्ती मरून गेले. असे कितीतरी उदाहरणं घडतात. आणि आजकाल नवीन जनरेशन जे आहे, लहान लेकरांना सुद्धा मोठ्या माणसाला कळतंय आजकाल, त्यांना लहान समजायची गरज नाही आता. तर असा परिणाम झाला आणि त्या व्यक्तीनं त्या दिवसापासून त्या क्षणापासून दारू प्यायची कायमची सोडून दिली. म्हणजे हे कशासाठी मी उदाहरण सांगितलं की जेव्हा कोणालाही त्याचं महत्व कळतं आणि ते महत्व कळवून देण्याची पद्धत जशी त्या मुलीनं सांगितली त्या लेकरांना, तशी थोडी सगळ्यांना जमली पाहिजे. आणि अशा प्रकारचं जर महत्व सांगितलं समजून आणि त्याचे सगळे दुष्परिणाम वगैरे सांगून हे पटत असतं त्यावेळेला. थोडं डॉक्टरांनी याच्यात पुढाकार घेतला पाहिजे, नातेवाईकांनी जवळच्या अतिशय जवळच्या नातेवाईकांनी, जर त्याचं लग्न झालं असेल तर पत्नीनं जास्त पुढाकार घेतला पाहिजे. कारण काय म्हणतात बघा की प्रेमानं जग जिंकता येतं, विरोध करून भांडून नाही काय होणार, ते विरोधाला विरोध करून विरोध वाढत जात असतो, याची पण जाणीव ठेवली पाहिजे. तर आता या संदर्भामध्ये काय पाहिजे, सगळ्यात महत्वाचं, समजा ती व्यक्ती म्हणली की मी आजपासून सोडून देणार, आणि प्यायची तर सवय आहे, सकाळी उठल्यापासून दुपारी दिवस रात्र पित राहत, आता परिणाम झाला डोक्यावर, म्हणला सोडून देणार. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम त्याच दिवशी जो सुरू होईल तो म्हणजे त्या व्यक्तीला प्यायची वेळ निघून गेली, त्याचा अंग थरथर थरथर कापायला सुरू होईल, लटलट कापायला सुरू होईल, ते वेड्यासारखं त्याच्या शरीराच्या सगळ्या कंपन यायला सुरू होतील, ते बरळायला सुरू होईल. म्हणजे याला काय म्हणतो आपण, Withdrawal इफेक्ट. कारण ते रक्तामधून त्याच्या सगळ्या अवयवाला सवय झालेली आहे, एवढं दारूचं प्रमाण शरीरात राहिलं पाहिजे आणि ते एकदम बंद झालं तर अशा वेळेला पहिल्यांदा अगोदर डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे. डॉक्टरांच्या म्हटलं तर मी म्हणतो चांगल्या हॉस्पिटलमध्ये किंवा व्यसनमुक्ती केंद्रामध्ये किंवा पुनर्वसन केंद्रामध्ये ॲडमिट केलं पाहिजे. म्हणजे काय होत असतं की हा जो Withdrawalचा इफेक्ट आहे दारू न पिल्यामुळे होणार, त्यासाठी काय असतं, काही सिडेटिव्ह असतात, काही औषध असतात, काही इंजेक्शन असतात, सलाईन असतात, हे सगळे देऊन त्याचं ते कंट्रोल करता येतं. हे एक 8 दिवस 10 दिवस 15 दिवस जर चांगल्या प्रकारे कंट्रोल झालं, हळूहळू ते कमी होतं येतं, पुन्हा कमी औषधं लागतात, कमी इंजेक्शन लागतात, त्याच्यानंतर मात्र मग ती व्यक्ती तशा Withdrawalमध्ये जाणार नाही. ही पहिली स्टेज असते, ही खूप धोकादायक स्टेज असते, म्हणून ही अगोदर सगळ्यांनी पार पाडली पाहिजे. आणि हे करत असताना त्यासोबतच त्याच्या तपासण्या करून घेतल्या पाहिजे की रक्तलघवीच्या काही तपासण्या आहेत, पोटाची सोनोग्राफी असेल, छातीचा फोटो काढणं असेल, हे सगळं कशासाठी केलं पाहिजे किंवा याला जोडून काही बिमाऱ्या झाल्यात का, मध्ये कुठले अवयव खराब झालेले आहेत, लिव्हर खरंच किती खराब झालेला आहे, त्याच्यातले रक्तातले कसे कसे घटक आहेत, हे सगळं कळलं तर डॉक्टरांना सुद्धा जे विषारी घटक शरीरामध्ये वाढलेले आहेत ते कमी करणं आणि जे चांगले घटक कमी झालेले आहेत त्यांना वाढवणं, म्हणजे विषारी कमी करायचे आणि चांगले वाढवायचे, ह्या दोन्ही स्तरावर जर काम केलं तर त्या व्यक्तीला लवकरात लवकर त्यातून बाहेर पडायला मदत होते. म्हणून अशा प्रकारे त्याला काय करावं लागतं, काही जीवनसत्व द्यावे लागतात, व्हिटॅमिन द्यावे लागतात, बऱ्याच वेळेला प्रोटीन्स द्यावे लागतात. जे जे घटक कमी आहेत ते चांगले घटक द्यावे लागतात आणि जे विषारी घटक वाढलेले असतात ते काढून टाकण्याची पण तशीच औषधं द्यावी लागतात. आता हे असं होऊ नये म्हणून प्रतिबंधक उपाय जे केले पाहिजेत, परत होऊ नये, पुन्हा पुन्हा होऊ नये म्हणून याच्यासाठी सुद्धा काही गोळ्या आहेत, पण त्या गोळ्या कशा थोड्या जीव घेणे त्याचा साईड इफेक्ट असतो, म्हणून आम्ही त्या गोळ्यांचं सांगत नाही. ते काय होतं, गोळी घेतली, खाल्ली आणि त्यानंतर त्याने जर दारू पिला त्याला दारू नुसत्या उलट्या होतात, नुसतं भडभड उलटी थांबतच नाही पुन्हा कशा, खूप लवकर थांबत नाही. अशी वेळ येते की म्हणजे त्या व्यक्तीचं ते पाहत नाही इतकी वेळ, म्हणजे ते कसं की एकदम त्याचे साईड इफेक्ट जे आहेत त्या गोळीचे ते बेकार आहेत, त्या औषधाचे साईड इफेक्ट एकदम ते मग दवाखान्यात असताना दिलं तर एखाद्या वेळेस ठीक आहे, ॲडमिट असताना दिलं तर ते डॉक्टर काहीतरी करतील तिथं, परंतु घरी येऊन हे गोळी आपण देऊ नये, कुणाला माहीत झालं नाव तरी सुद्धा ती गोळी घरी घेऊ नये. तसंच सायकोथेरपी म्हणजे मानसिकता त्याची बदलत बदलत आणली पाहिजे, म्हणून रिपीटेड हॅमरिंग पाहिजे डोक्याला, विचाराला सतत हॅमरिंग पाहिजे, मानसोपचार तज्ञाचा सल्ला घेतला पाहिजे आणि वैयक्तिक सुद्धा त्याची सेल्फ केअर, वेळेवर उठणं, वेळेवर आंघोळ करणं, सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचं चांगल्या माणसांच्या सोबत चांगल्या गप्पामध्ये, सतत कामामध्ये कशात तरी व्यस्त, चांगले विचार डोक्यामध्ये, चांगल्या गप्पा टप्पा, असा त्याचा पूर्ण दिवस. आणि शरीराला कष्ट पण झालं पाहिजे, व्यायाम सकाळी संध्याकाळी, म्हणजे संध्याकाळी शांत झोप सुद्धा येते त्या व्यक्तीला. अशा प्रकारानं जर हे सगळं केलं तर ते होऊ शकतं, चांगल्या प्रकारे होऊ शकतं. तर याच्यामध्ये सामाजिक उपचार पद्धती सुद्धा म्हणतात, म्हणजे सोशिओथेरपी. याच्यामध्ये कसं असतं की समाजानं एक लक्षात घेतलं पाहिजे की जर त्याचं आधी तुम्हाला स्वरूप दिसलं असेल, हे नुसतं पिदाडं आहे, नुसतं सतत पिल, अहो पण त्यांना जेव्हा सोडायला सुरुवात केलेली आहे त्यावेळेला तुम्ही त्याच्याकडे चांगल्या व्यक्ती म्हणून सुद्धा पाहा ना, त्याच्याकडे चांगल्या व्यक्तीसारखं पहा, त्याला ठीक आहे अरे तू चांगलं केलंस बाबा, त्याला गुणगान करा त्याचं, ये आता बस असाच राहा बाबा, खूप चांगलं झालंस, आम्हाला खूप आवडलं, आता आम्हाला तुझं, त्याला कुठल्या मोठ्या कार्यक्रमाला बोलवा, त्याचा सत्कार करा, मान सन्मान द्या, त्याला समाजात बसवा, घरच्यांनी सुद्धा त्याची स्तुती करावी. हे अशा प्रकारे जर करत राहिलं तर त्याला चांगल्या प्रकारचं वागणं मिळेल की आतापर्यंत आपल्याला कोणी एवढी किंमत दिली नाही, आता देत आहे तर अशा प्रकारे आता हे आपण टिकवलं पाहिजे, अशी त्याच्यावर एक जबाबदारी. आता याच्यामध्ये काम करणारी एक संस्था, संघटना आहे, अल्कोहोलिक्स अनॉनिमस, AA असं तिचं शॉर्ट फॉर्म आहे. तर हे ह्याच्यातून मुक्त करण्याचंच काम करते, हे सगळे जबाबदाऱ्या पार पाडण्याचं काम ते करत असते. त्यांच्याकडं एक 12 स्टेपचा फॉर्म्युला आहे, खूप जगात गाजलेलं आहे त्यांची पद्धत. 12 स्टेप्स आहेत, 12 पद्धती आहेत. तर ह्या 12 पद्धतीचा जर सार काढला तर तो सार असाच आहे की प्रेमानं सगळं काही होऊ शकतं. सर्व स्तरावर त्याला प्रेम द्या, सर्व स्तरावर त्याच्याशी गोडीत वागा, सर्व स्तरावर त्याला समजून, विरोध आणि दाब देऊन, रागावून, कोंडून, हाणून मारून असला कुठलाही परिणाम, भांडून तर त्याच्यावर परिणाम होणारच नाही. हे लक्षात घेतलं पाहिजे. हे अल्कोहोलिक्स अनॉनिमसनं सुद्धा हे सिद्ध केलेलं आहे की जी की जगातली या अल्कोहोलच्या दारूच्या बाबतीमध्ये हे नशा सोडण्यासाठी, निर्व्यसनी लोकांना करण्यासाठीचं कार्य सतत करत राहते. सगळ्यात मोठी संस्था आहे तिचा सुद्धा. आणि त्यांनी एक निष्कर्ष काढला आहे की जर एखादी व्यक्ती 6 महिने, वर्ष, 2 वर्ष पिली नाही म्हणजे ती कायमची सुटली असं नाही. त्याच्या मनाचा निग्रह, त्याचा निश्चय हा चांगला असू शकतो, परंतु सुटली असं नाही. जेव्हा ती व्यक्ती 5 वर्ष त्याचं नाव काढणार नाही किंवा दारू पिणार नाही, तेव्हा ते म्हणतात आम्ही याला आता डिक्लेअर करतो की हा निर्व्यसनी झाला. आणि तशाच प्रकारे शरीरात सुद्धा जे काही दोष झालेले असतात, लिव्हर हा पहिला ऑर्गन आहे, हृदय हा दुसरा आहे अवयव. म्हणजे हे जर काही त्याच्यामध्ये दोष झाले असतील तर ते सुद्धा जर दुरुस्त होण्याच्या लेवलचे असतील, टप्प्यातले असतील, तर ते सुद्धा चांगल्या प्रकारे दुरुस्त व्हायला असाच कालावधी वर्ष 2 वर्ष असा लागत असतो. तेव्हा ते पूर्ववत नॉर्मलला येऊ शकतात किंवा त्याच्या थोडेफार जवळपास जाऊ शकतात. तर अशा प्रकारानं आपणाला फक्त दारू त्याची सोडवणं किंवा बंद करणं एवढंच सुरुवातीचं काम नाही, तर ते बंद केलेली सातत्यानं तशीच बंद राहिली पाहिजे, पुन्हा त्यानं नाही सुरू केली पाहिजे. हे सगळ्यात महत्त्वाचं काम केलं पाहिजे. यासाठी आपण सगळेजण म्हणून प्रयत्न करूया आणि निरोगी राहून, यशस्वी होऊन, दीर्घायू होऊ. आजचा व्हिडिओ आवडला असेल इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब करायला पैसे पडत नाहीत, म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.